नमस्कार, Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा बेचाळीसावा दिवस आहे. आपण अशा प्रकारे मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. इथे आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे आहेत हे पाहिलेले आहेत. त्यानंतर इथे आपण वेगवेगळे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे हे सुद्धा पाहिलेले आहे. चौकोन त्रिकोणामध्ये कॉर्नर कसे घ्यायचे याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. साध्या मशीनच्या धाग्याने चेन स्टिच कशी घालायची, मनी वर्क कसे करायचे हे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. बुट्टे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. तुम्ही याचा भरपूर सराव करून घ्यायचा आहे. काही अडचण असतील तर विचारू शकता. इथे आपण ब्लाऊजच्या बाहीवरच्या डिझाईन पाहत आहोत. आपण सिंगल सिंगल लाईननं आपण अशा डिझाईन पाहिलेल्या आहेत. तुम्ही ब्लाऊजच्या बाहीचा आकार काढून अशी डिझाईन बनवू शकता. पहा, आणखी आपण इथे डिझाईन पाहिलेले आहेत. आज आपण आणखी एक डिझाईन पाहणार आहोत. त्याच्यासाठी पेन्सिलने एक सरळ रेष आखून घ्यायची आहे. ज्या दिशेने वर्क करायचं आहे त्या दिशेला सुईचं टोक ठेवायचं आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे. इथे आपण हीच डिझाईन पाहणार आहोत, पण इथे आपण मणी लावलेले आहेत. आपण इथे चेन स्टिच घालणार आहोत. अगदी साधी आपण डिझाईन पाहणार आहोत आज. इथे आपण दहा चेन स्टिच घालून घेणार आहोत. तुम्ही चेन स्टिच कमी जास्त करू शकता. अगदी सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत, तरीही तुम्हाला काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. इथे आपण दहा चेन स्टिच घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आणखी एक आपण चेन स्टिच घालणार आहोत. आपल्याला फूल तयार करायचं आहे, त्यामुळे आपण आणखी एक चेन स्टिच घालणार आहोत. मी काही टिप्स सांगत असते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, त्यानंतर इथे आपण मधला मणी लावून घ्यायचा आहे. सुरुवातीला मधला मणी लावून घ्यायचा आहे. मोठ्या आकाराचा आपण मणी इथे लावून घेत आहोत. एक चेन स्टिच झाली की त्याच्या शेजारीच आणखी एक चेन स्टिच घ्यायची आहे, म्हणजे तो मणी अगदी व्यवस्थित पॅक होतो. त्यानंतर गोलाकार मणी लावून घ्यायचे आहेत. असे गोलाकार मणी लावून घ्यायचे आहेत. एक एकच मणी स्टिच करायचा, म्हणजे अगदी छान असा आकार तयार होतो. फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. अगदी जवळजवळ स्टिच करायचे आहे.
त्यानंतर इथे आपण शेवटचा मणी लावून घेऊयात. त्याच्या शेजारी आणखी एक स्टिच करायचे आहे, चेन स्टिच घ्यायची आहे अगदी जवळ, म्हणजे तो मणी पॅक होईल. त्यानंतर या दिशेला चेन स्टिच घालून घ्यायची आहे. तुम्ही चेन स्टिच कमी जास्त घेऊ शकता. अगदी सिंपल अशी ही डिझाईन आहे. हे पहा, इथे आपण शेवटची चेन स्टिच घे घेणार आहोत. त्यानंतर गाठ बांधून घेणार आहोत. हे पहा, आपण चेन स्टिच घातलेली आहे. त्यानंतर एक फूल बनवलेलं आहे. त्यानंतर चेन स्टिच घातलेली आहे. तुम्ही असेच पुढे डिझाईन तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.